2019-20 पालिकेची शेवटची बॉडी होती, त्यानंतर आपण सर्व प्रशासनच हे बघते. 20मध्ये कोविड आला आणि कोविडच्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली पॅन्डेमिकमध्ये आणि आपण गणपती उत्सव पण खूप आटोपता स्वरूपात साजरा केला. त्यावेळेला सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने विसर्जन असेल किंवा काय असेल त्याची जे काय असेल ती शासनाच्या आणि परिपत्रकाप्रमाणे हे केलं. म्हणजे पॅन्डेमिकमध्ये आपण करू शकतो तर ह्याच्या पुढेही ते जर आपण नीट केलं तर ते चांगलं होईल. आणि त्याला अधोरेखित मी एक सांगतो की लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर यांनी त्यावेळेला एक आव्हान केलं होतं आणि बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून आपण प्रभाग समिती HAB या तीन ठिकाणी फिरते तलाव, कृत्रिम तलाव ABC आणि H मध्ये केले होते. म्हणजे आपण स्वतः आम्ही पदाधिकारी लोकांच्या घरापर्यंत जायचो, ट्रॅक्टर ट्रॉलीवरती दोन आमचे टँकर्स असायचे, त्याच्यामध्ये आम्ही विसर्जन करायचो आणि आम्हाला स्वतःला अनुभव आहे, काही जास्ती खर्चिक बाब नाही आहे. त्याच्यासाठी आमची जिथे जिथे मदत लागेल आम्ही प्रशासनाच्या जोडीला आहोत. नागरिकांना आम्ही आव्हान करूच, कारण त्यावेळेला ज्या ज्या लोकांनी आमच्याकडे विसर्जन केलेलं आहे ती लिस्ट आमच्याकडे आहे, ती लिस्ट आम्ही पाहिजे तर महापालिकेला देऊ. आणि सर, आम्ही खरोखर स्तुत्य ह्या कार्यक्रमाचा आभार मानतो की आज मारंबळपाड्याला तरी मोठी जेटी झालेली आहे, तिथे वसईला जेटी आहे, तिथे आपण हे सर्व विसर्जनाचं करू शकतो. जे काय पुढे म्हणजे सोपस्कर जे करायचं आहे, ज्या छोट्या मूर्त्यानंतर आपल्याला कुठे विसर्जित करता आल्या ना आल्यानंतरची गोष्ट, किंवा क्वारीमध्ये वालईपाडा असेल किंवा वसईच्या पूर्वेच्या भागामध्ये ज्या क्वाऱ्या आहेत तिथे आपण करतो. पण सर, मला एवढंच म्हणायचं आहे की आपण जे म्हणालात की मुलुंडच्या ठिकाणी जो आपण प्रस्तावित करतोय, पण तोपर्यंत सर म्हणजे आज ती वेळ नाही आहे, एक वर्षभरामध्ये ती आपण हे सोय निर्माण करू शकतो. तोपर्यंत जर आपल्याकडचे काही म्हणजे जागा आहेत ज्या ठिकाणी जर आपण छोट्या प्रमाणात आपण म्हणजे आता विरारला पश्चिमेला MB state आहे, डोंगरपाडा आहे, बोळींज आहे, आपण तिथे छोटे छोटे आपण होल्डिंग एरिया केलेले जिथे आपण आपले कृत्रिम तलाव तयार करून त्याच्यामध्ये आपण केलेलं आहे. पण माझी एक तुम्हाला अजून विनंती राहील की सर त्याचं स्वरूप मोठं करावं, कारण जर आपल्याला 5 दिवसाचे गणपती आहेत, 1.5 दिवसाचे गणपती आहेत, गौरी गणपती आहेत, घरगुती गणपतीचं जर हे वाढवायचं असेल तिथे आणि थोडीशी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण एक जर छोटीशी क्लिप तयार केली आणि ती आतापासून व्हायरल केली आणि जिथे जिथे मूर्तिकार आहेत, मूर्तिकार बांधवांच्या आम्हाला कुठेही भावना दुखवायच्या नाहीये, त्यांनाच आपण तिथे त्यांच्याकडेच मूर्त्या घ्यायला लोक जातात, तर तिकडे आपण जर चांगले फ्लेक्सच्या स्वरूपात किंवा QR code लावले आणि त्या QR कोडच्या माध्यमातून त्यांनी स्कॅन केल्यानंतर जर ते माहितीपत्रक नागरिकांना मिळालं तर त्याची आपण कुठेतरी अंमलबजावणी करावी एवढी विनंती करतो. धन्यवाद.
वरून जो जातो आपण तो रिस्टोअर करू शकतो, तिथून जाता येईल. आणि विरारचा जो ब्रिज आहे त्याची हाईट रिस्ट्रिक्ट कशा केलेली आहे, कारण की अवजड वाहनांना आपण रिस्ट्रिक्शन आहे, जर तिथे रिस्ट्रिक्शन नाही ठेवलं तर तिथे पण गर्दी होऊन जाईल. त्यामुळे सध्याचा जो रस्ता आहे तोच योग्य आहे. आपण त्या रस्त्याला रिस्टोअर करून तिथे व्यवस्था करू.
तर हा खूप चांगला पायंडा आहे. तसं मोठे जे गणपती मंडळ आहे त्या मोठ्या गणपतीच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करतात, त्यांनी खरा हा आदर्श घ्यावा बरं का. म्हणजे गणपती मूर्ती आणि काही ठिकाणी तुम्ही बघितलं की ज्या गणपतीचे 11 दिवस संपल्यानंतर 3 बाप्पाची मूर्ती एका खाजगी कुटुंबाकडे जाते राहते आणि त्याला देखील ते अभिमानास्पद असतं की माझ्या घरात या 11 महिने पूर्णपणे 11.5 महिने बाप्पा राहत आहेत. तर हा खरंच आदर्श घेण्यासारखा आहे. अशा मंडळांचा देखील आपण सत्कार करतोच आम्ही, परंतु जेणेकरून मोठ्या मूर्तीचं पण आपल्याला म्हणजे आपण प्रतिष्ठापना केली हे पण आपल्याला आनंददायक असतं, पण विसर्जन मात्र आपण छोट्या मूर्तींचं करतो, हे ही चांगली बाब आहे. सर्वांनी जर याचं अनुकरण केलं तर आपल्याला 6 काय 7 काय 8 फुटाचे 10 फुटाचे देखील मूर्तींचं आपल्याला प्रतिष्ठापना करून कायमस्वरूपी वर्षानुवर्ष तीच बाप्पाची मूर्ती आपल्याला प्रतिष्ठापित करता येईल असं मला या ठिकाणी वाटतंय. चांगला उपक्रम आहे, सर्वांनी याची खरं दखल घेतली गेली पाहिजे आणि माध्यमांनी देखील याचा अशा प्रकारच्या चांगल्या कामाचं आवाहन नागरिकांना, गणेश भक्तांना, मंडळांना केलं पाहिजे. त्याच्यानंतर मला आता कसं होतं की आपल्याला कृत्रिम तलाव करत असताना भरपूर यंत्रणा राबवावी लागते, खर्च होत असतो. तर जेव्हा मी बघितलं तेव्हा असा विचार केला होता, जसं आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला जातो त्या ठिकाणी भांडूपच्या जवळ एक कृत्रिम तलाव तयार केलेला आहे, मला वाटतं सरदार तारा सिंगन त्यांच्या नावाने,
मुलुंडच्या बाजूला लेफ्ट, मुलुंड टोल नाका क्रॉस केला का लेफ्ट आहे.
मुलुंड चौक तर तशा पद्धतीने मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की अशा काही जागा बघाव्या प्रत्येक प्रभागामध्ये मोठ्या, ज्या आपल्या ताब्यात आलेल्या असतील आणि त्या ठिकाणी आपण परमनंट जर व्यवस्था केली, मग तिथे आरतीची व्यवस्था असेल, स्टेप्स असतील, लोकांना बसायची व्यवस्था असेल, असं जर काही केलं तर आपल्याला हा वर्षानुवर्ष रिकरिंग एक्सपेंडिचर आहे हा आपल्याला कमी कसा करता येईल. आणि मग त्या ठिकाणचा दुसरा मुद्दा असाच आहे, जसं या साहेबांनी सांगितलं की त्या तुम्ही तिथंच मूर्ती विसर्जित करायची आणि तो नंतर मग शासनाच्या सूचनेप्रमाणे किंवा हायकोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे जी PO plaster of Paris ते काढायचं आणि मग त्याची रिजनरेशन किंवा रियूज, त्याचा पुनर्वापर कसा करता येईल याच्याकरताची व्यवस्था करता येईल. तर तो देखील <clears throat> प्रयत्न आता यावर्षी चालू केलेला आहे. फक्त एवढंच आहे की आपल्याला अशी कोणतीही परमनंट सोय उपलब्ध करत असताना वेळ लागतो थोडासा, तर तशा जागा आयडेंटिफाय करायला सांगितलेलं आहे. पण पुढच्या वर्षापासून आपल्याला ती साधारणतः व्यवस्था करता येईल, पण यावर्षी आपल्याला कृत्रिम तलावात करावा लागणार आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ज्या मोठ्या मूर्त्या असतील तर त्यांची विसर्जन कुठं करायचं, तर त्या केसमध्ये आपल्याला काही असे जे जिथं कमी फुटफॉल आहे, ज्या ठिकाणी कमी लोकांची गर्दी असते, आता बरेच मोठमोठे तलाव जे आहेत आपले, त्या ठिकाणी लोक मॉर्निंग वॉकला जातात, इव्हिनिंग वॉकला जातात, इवन काही ना काही छोटे मोठे फंक्शन्स म्हणण्यापेक्षा 10-15 लोक येऊन एक किटी पार्टी टाईप करू शकतात, बसतात. तर असे सोडून जे काय असे व्हर्जिन तलाव असतील पण कमी वापरातले असतील तर ते जर आयडेंटिफाय करून तिथे केलं तर मग ते परत साफ करावे लागतील आपल्याला आणि परत त्या ठिकाणी पाणी टाकण्याची व्यवस्था करावी, म्हणजे ते पूर्ववत करावं लागेल. तर तसा हा तुमच्या सूचनेप्रमाणे किंवा त्यांच्या सूचनेप्रमाणे हा विचार म्हणजे डोक्यात आला होता. तर ती पण एक कल्पना लक्षात घ्या बरं का येरवडे साहेब. आपण म्हणजे कसं की आपल्याला जर आपण कोर्टाची ऑर्डर कंपेल करतो तर आपल्याला पर्याय पण उपलब्ध करून देणं महापालिकेची जबाबदारी आहे. तर पर्याय क्रमांक 1 जसा तुम्ही कृत्रिम तलावामध्ये घेतला आणि नंतर आपण बंद पडलेल्या खाणीमध्ये साचलेल्या पाण्यात केला, तसाच मोठे ज्या मूर्त्या आहेत त्याच्यात दोन पर्याय आहेत. एक तर आपण अशा जागा आयडेंटिफाय करणं, तिथं ते विसर्जित करतील, किंबहुना डायरेक्ट त्या स्टोन क्वारीजमध्ये जाऊन ते विसर्जित करतील. हा एक दोन्ही पर्यायांपैकी आपल्याला काहीतरी पर्याय शोधावा लागेल, सांगावं लागेल आणि त्याची प्रचार प्रसिद्धी पण करावी लागेल. शाडूच्या मूर्त्या आपल्याला नैसर्गिक तलावामध्ये करायला हरकत नाही तशी आपली, परंतु आमचं मत असं आहे की परत त्याचं खालची जे काही इकोसिस्टम डिस्टर्ब करण्यापेक्षा आपण इथंच जरी केल्या तांत्रिकदृष्ट्या मला नाही म्हणता येणार नाही असं म्हणतो.
नाही नाही, ठीक आहे, तुम्ही केलं तर सर्व ठिकाणी बंद करा. कारण की काय होते माहिती आहे का, आपल्या प्रभाग सगळ्या प्रभाग समितीमध्ये आम्ही जेव्हा तिकडे उभे असतो, म्हणजे सगळे पदाधिकारी उभे असतात, तर काही जण सांगतात की त्या तिकडे विसर्जन करायला देतात, या इकडे देत नाही. देणार नसतील तर सगळ्या ठिकाणी देऊ नका, आणि जर देत असतील तर शाडूची मूर्ती द्या.
मग ठीक आहे ना.
आणि महत्त्वाचं म्हणजे आता समजा आमची मंडळाची मूर्ती असते कागदाची, आमची 10 ते 11 फुटाची कागदाची मूर्ती असते. गेल्या वेळेस पण मी तुम्हाला सांगितलेलं, आम्ही लॉकडाऊनपासून आम्ही कागदाची मूर्ती तयार करायला, पण आता ती मूर्ती आम्ही अलाव, म्हणजे ती पण मूर्ती आम्हाला तिकडे अलाव करायला देणार की नाही देणार, की आम्ही पण तीच आपल्या ज्या नॉर्मल सगळ्या मूर्त्या घेऊन जात तिकडे करणार, क्वारीमध्ये घेऊन जाणार.
इको फ्रेंडली मूर्तींना त्यांना आपण काय सर क्रायटेरिया लावणार?
इको फ्रेंडली मूर्ती आहेत त्यांचं काय होणार आहे?
नाही, माझा असं जसं तुमचा पहिला सबमिशन असं होतं ना की युनिफॉर्म पॉलिसी प्रत्येक ठिकाणी राबवली गेली पाहिजे, तर आजच्या बैठकीमध्ये आपण हाच निर्णय घेऊ ना की आपण सर्व जे आपले जे तलाव आहेत, जी मोठी आहेत, ती बंदच करायची.
हा डिसिजन घ्या तुम्ही, पण ते सर्व ठिकाणी झालं पाहिजे.
डिसिजन आपण सर्वांच्या संमतीने घेऊ, सर्वांच्या म्हणजे आमचा निर्णय तुमच्या लादत नाही, आपला हा युनॅनिमस निर्णय राहील.
हो,
तर तसं जर केलं तर ते जास्त बेटर राहील.
ॲडवाईस जर
जी ठरेल ना ती आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम आमचं आहेच. मग त्या केसमध्ये आपण असंही का जसं तुम्ही सांगतायत किंवा बाकीच्या पदाधिकाऱ्यांच्या मनात तसं असेल किंवा वेगळं असं सांगावं, तर आपल्याला प्रत्येक प्रभागने आमचे झोनल उपायुक्त जे आहेत, क्षेत्रीय उपायुक्त, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा सगळा धोरण जे शासन सांगेल त्या पद्धतीने इम्प्लिमेंटेशनचं आपण प्रयत्न सांगू आपण ते, आणि त्याची प्रचार प्रसिद्धी पण करता येईल.
हा
तूर्त फक्त कोर्टाचा निर्णय आणि मागच्या वर्षातला आलेला अनुभव या अनुषंगाने आपण बैठक घेऊन थोडासा सगळ्यांना अवगत करावं असंच फक्त या मिटिंगचा उद्देश होता.
तशा पद्धतीने करू. आणि जसं तुम्ही सांगितलं की युनिफॉर्म पॉलिसी करू, तर आपण आपले जे बांधलेले तलाव आहे त्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे शाडूची असेल किंवा दुसरी असेल, POPची असेल, ती विसर्जित न करायचा सर्वानुमते हा निर्णय घेऊ वाटल्यास, आणि त्याची प्रचार प्रसिद्धी पण होईल. फक्त ज्या ठिकाणी विरोध आहे गावकऱ्यांचा, तर त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी आणि मीडियाने जर मदत केली तर थोडासा मतपरिवर्तन होईल, त्याच्यामध्ये 100% मतपरिवर्तन होईल. त्याच्यामध्ये काही ठिकाणी आमच्याकडे दुर्लक्ष असं झालं होतं की जे कृत्रिम तलाव होते ना त्याचं लोकेशन चुकलेले होते. म्हणजे पब्लिक जो येतो त्याला ते कृत्रिम तलाव डाव्या बाजूला आहे ते त्याला माहीतच अवगत झालं तर सरळ त्या नैसर्गिक तलावाच्या इथे गेला. त्यामुळे यावेळेस आम्ही त्यावर पण थोडं लक्ष देतोय की नागरिकांना त्या तलावाच्या बाहेरच सगळ्या पद्धतीने कृत्रिम तलाव दिसतील असं व्यवस्था करायचा प्रयत्न आहे. आणि जसं तुम्ही मोठ्या मूर्त्यांचं म्हटलात त्यासाठी देखील आपल्याला मोठ्या तलाव जर काही बांधता आले कृत्रिमरित्याच तर ते पण व्यवस्था एकदा आयडेंटिफाय करून बघतो. फक्त त्याच्याकरता ट्रॅफिक पोलीस आणि रहदारीला अडचण नको यायला, तर तेवढी फक्त व्यवस्था बघून घेतो आम्ही त्याच्यामध्ये.
आमचं जर प्रायव्हेट.